जय लक्ष्मी माता. सुख समृद्धी वैभव आपल्या घरामध्ये जेव्हा येतं ना, तर असं म्हणतात की घरामध्ये सगळ्यात जास्त लक्ष्मी मातेचा वास असतो आणि खूप असे काहीच क्वचित लोक आहे नशीबवान की त्यांची पिढी न पिढी सुख समृद्धीने भरत असते. अशाच प्रकारे लक्ष्मी मातेचं एक व्रत आहे. लगातार लोक मला प्रश्न विचारतात की तुमच्या व्हिडिओमध्ये सतत लक्ष्मी मातेचेच उपाय असतात, असं का? कारण तुमच्या घरामध्ये रोटी, कपडा आणि मकान या तीन गोष्टी सगळ्यात जरुरी असतात आणि तुम्ही जेव्हा लक्ष्मी मातेची सेवा करणं सुरू करता तर दरिद्रता दूर जाते, नाश घरामधला खतम होतो. आज मी वैभव लक्ष्मी व्रताविषयी बोलणार आहे आणि मी नेहमी करते. काही लोकांकडे जो माझा ऑफिसचा नंबर आहे त्याच्यावर स्टेटसमध्ये दिसतं, तर ते मला प्रश्न करतात की ताई वैभव लक्ष्मीचं व्रत का करावं आणि कशासाठी? मी माझा अनुभव सांगते. गेले 14 ते 15 वर्ष झाले मी वैभव लक्ष्मीचं व्रत करते. असं म्हणा की साक्षात लक्ष्मी माता माझ्याकडनं करून घेते, मी नाही करत, ती माझ्याकडनं करून घेते आणि मी माझा अनुभवसुद्धा आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. वैभव लक्ष्मी व्रत हे असं आहे की तुम्ही जेव्हा करता तुमची परीक्षासुद्धा घेतल्या जाते आणि तुम्हाला याचे रिझल्ट दिसतात. मी 100 नाही 101% सांगते. जसं मी 5 वैभव लक्ष्मीचे व्रत करते, 5 शुक्रवार, कोणी 21 करतं, कोणी 11 करतं आणि या पोथीमध्ये सुद्धा लक्ष्मी मातेचं वर्णन केलेलं आहे. म्हणून मी अष्टलक्ष्मीचं महत्त्व सांगत असते. वीरलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, त्याच्यानंतर विजयालक्ष्मी, याच्यामध्ये आठी लक्ष्मींचं वर्णन आहे. जेव्हा तुम्ही ही पोथी वाचता त्याच्यामध्ये एक शीला नावाची लेडीज आहे की तिच्यासोबत काय झालं, आधी खूप वैभव्य होतं, पण जेव्हा माणसाला, आता असा शब्द वापरावा नाही की मात चढतो कोणत्याही गोष्टीचा, या असं म्हणतात की माणूस रावणासारखा अहमपणा करायला लागतो तर सगळं वैभव्य चाललं जातं. त्याची तर सोन्याची लंका होती, ती एका शेपटीने पूर्ण जडली हनुमानजींच्यामुळे. मग अशाच प्रकारे आपल्यामध्ये अहमपणा असतो. काही लेडीजमध्ये बघा, लेडीज लेडीजला हलकट बघतं. मग ह्या गोष्टी जेव्हा आपल्यामध्ये येतात ना तेव्हा लक्ष्मी कोसो दूर आपल्यापासनं चालली जाते. म्हणून वैभव लक्ष्मीचं व्रत जेव्हा करता तुम्ही तर असं समजायचं की आपल्या घरातला दरिद्रता दूर जात आहे. वैभव लक्ष्मीचं व्रत केल्यामुळे मनासारखी संतान होते, मनासारखं घरामध्ये रिझल्ट दिसतो, नवरा मनासारखा ऐकायला लागतो, नाती चांगली होतात, तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येते, तुमच्या मुखामधनं शब्द चांगलेच निघतात. या प्रकारे जेव्हा तुम्ही भावनेने व्रत करता तर 100% सांगते रिझल्ट मिळतो. खूप जण म्हणतात जेव्हा भेटायला येतात या मी कोणाकडे वास्तू करायला जाते, अशी काहीतरी रेमेडी सांगा की झटकेपट आम्ही श्रीमंत झालो पाहिजे. असं नसते. तुम्ही तुमच्या किस्मतनुसार येता, तुमच्या साथीदाराची किस्मत आणि तुमची किस्मत मिळून संसार असते. मग जेव्हा तुम्ही मेहनतही करता आणि अध्यात्मा थ्रू करता तर तुम्हाला रिझल्ट येत असतात.
मी गेले ते 14 वर्ष झाले आणि मी पण वयाच्या 14व्या वर्षापासूनच हे व्रत करते. आई करायची, मावशी करायची, आजी सांगायची, तर आधीपासून अध्यात्माची आवड होती म्हणून आज ज्योतिष बनली आहे. तर वैभव लक्ष्मीचे व्रत मी जेव्हाही केले मला खूप चांगले रिझल्ट आले, माझ्या माहेरी पण आणि सासरी पण. मी कधीच धन दौलत मागत नाही लक्ष्मीला, पण एक म्हणते की अशीच बरकत राहू दे आणि बुद्धी चांगली होऊ दे आणि माझा जो कोणी क्लायंट माझ्याकडे येईल त्याला पण चांगला रिझल्ट मिळू दे. जर तुम्हाला वैभव लक्ष्मीचं व्रत करायचं आहे तर मी पूजा मांडणी कशी केली इथे थोडासा व्हिडिओ शेअर करेल आपल्या सर्वांसोबत. व्रत करताना त्या दिवशी दिवसभर जय लक्ष्मी मातेचा जप करायचा. शुक्रवार दिवशी कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही सुरू करू शकता. त्या दिवशी सकाळपासनं तुम्ही होत असेल तर जेवढं मौन व्रत करणार तर ते तुमच्यावर काम करतं. कोणाचीही मदत करा. दिवसभर तुम्हाला उपवास नाही झेपला जात, तुम्ही दूध फळ घेऊ शकता, पण तिखट नाही. रात्री आपल्याला परत आंघोळ करून दिवे लावायच्या वेळेवरती तुपाचा दिवा लावायचा, एक तांब्याचा कळस घ्यायचा, बाहेरनं स्वस्तिक काढा, त्याच्यामध्ये पाणी, 1 रुपयाचं एक नाणं, एक सुपारी टाका आणि तांदूळ टाका आणि लालच फूल. त्याच्यावरती मग एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ भरा. तुमच्याकडे चांदीची लक्ष्मी असेल, चांदीचा कॉईन असेल तो तो ठेवा, ते पण नसेल तर 1 रुपयाचं एक नाणं ठेवा. याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करा. त्यानंतर तुम्ही गणपतीची पहिली पूजा करा, कुलस्वामिनीला आवाहन द्या आणि वैभव लक्ष्मी मातेची पोथी वाचा. थोडी जोऱ्याने वाचा, वाचायचं, कारण घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. घराच्या खिडक्या दरवाजे खुलले, घंटीचा नान, धूप अगरबत्ती, फळ डाळिंब म्हणून ठेवा, बनाना ठेवू शकता, केळी, जे फळ असेल घरी ते. आणि नैवेद्यामध्ये खीर, तुम्ही जेवढे दिवस शुक्रवार करताय त्या दिवशी तांदळाची तुपाची मस्त खीर बनवा. पॉझिटिव्हिटी, मुखामध्ये जप असला पाहिजे, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. अशा प्रकारे तुम्ही रात्री जे स्वयंपाक बनवणार आहे तोच नैवेद्य दाखवून आरती करून तुम्ही उपास सोडा. तुम्ही जेव्हा हे व्रत करणार तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट दिसतील. जर तुमच्या घरामध्ये तुमचे मिस्टर ऐकत नाहीये, व्यसन करत आहे, पैसे देत नाहीये, आवक नाहीये, जो प्रसाद तुम्ही बनवणार आहे, जो लक्ष्मीला ठेवणार आहे तो त्यांना ग्रहण करायला द्या. आणि तुम्ही जसजसे शुक्रवार करणार त्याच्यामधले दरिद्रता तुमच्या घरात दूर जाईल. अविवाहित मुली असतील तर मनासारखा विष्णू मिळेल, ज्यांना संतान नाही त्यांना संतान मिळेल. जे तुम्ही मागणार ती इच्छा पूर्ण होतो, पण प्लस वाणी कर्म चांगले ठेवून. मग जसजसं तुम्ही करता तुम्हाला रिझल्ट येतात. खूप जण म्हणतात मग मध्ये जर अमावस्या आली तो शुक्रवार पकडायचा का? तो सोडून द्या. तुमचे मंथली पिरियड्स आले, प्रवासात कुठे जायचं आहे, कोणाची डिलिव्हरी झाली घरामध्ये, कोणी वारला आहे, तर जेवढ्या दिवस तुम्हाला ते सुतक आहे तेवढ्या दिवस करायचा नाही. त्यानंतर सगळं फिटणं झाल्यावर घराला शुद्धीकरण करून तुम्ही जेवढे राहिलेले शुक्रवार आहे ते कंप्लीट करा. ज्या शुक्रवारी तुमचं उद्यापन येते, सुवासिनी 5, 7 जेवढ्या तुम्हाला बोलवायचे आहे, जेवढे तुम्ही शुक्रवार केले तेवढ्या पण सुवासिनी बोलवल्या तरी चालते. त्यांना एक खीर द्यायची एका वाटीमध्ये, प्रसाद, म्हणजे हळदी कुंकू लावायचं आणि एक एक पोती लक्ष्मी मातेची द्यायची. आणि तुम्ही जसं करणार तसे तुम्हाला रिझल्ट येणार. पण जेव्हा ज्या दिवशी तुमचं उद्यापन आहे त्या दिवशी कोणत्या तरी गरिबांना काहीतरी अन्न दान करा. मी नेहमी गरिबांनाच देते. खूप जण म्हणतात की तुम्ही घरी कोणाला बोलवत नाही, काही नाही. मला असं वाटतं त्यांना दिल्याने त्यांची आत्मा जेवढी तुम्हाला म्हणते ना दुवा देते तेवढं तुम्हाला कुठेच मिळणार नाही, है ना. मग आपण जेव्हा देवांनी सांगितलेल्या म्हणजे मार्ग दाखवलेल्या गोष्टीवर जेव्हा चालतो कर्मानुसार तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळत असतात. म्हणून कसलीही समस्या असो काही असो तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत करा आणि 100% सांगते खूप चांगले रिझल्ट येतात. धनधान्याने घरसुद्धा भरतं. फक्त लक्ष्मीला मागू नका, तीच तुमच्या मनात काय गोष्ट चालू आहे ती स्वतःच तुम्हाला फळ देईल. धन्यवाद.